आर रोजच मढन त्याला कोण रड, सासूत अडलय सुनेच घोड. नवऱ्याला जोर आणि सासरा शिरजोर, पोरांना भरलंय पिस. जस होईन तस, जस होईन तस, जस होईन तस. हा.
अश्विनी, अश्विनी चल, तेवढं झालं तर पाहिजे खोरपायचं कवर नाही उरकायचं. चल बरं येऊन तेवढं खोरपून.
चला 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 चला. खुरपी घ्या त्यांची.
हा घे चल. कवा तरी आपल्याला घेतल्याशिवाय मार्ग नाही, घ्यावाच लागल.
उठा ना.
चल.
जातो मी, तू काय कर, जातो मी.
मी कुठे जाऊ? पोरग उठले
कुठं जाऊ मी? खुरपायला जा की, उठले देतो मी त्याला झोका, झोका द्यायचा ना त्याला.
झोका द्यायचं आणि पाजायचं त्याचं कोण त्याला
5 हजारच्या टायमाला तुला हाका मारीन जा मी.
लय अवघड आहे बाई.
याच्यामुळेच बोलणे खावं लागते मला.
हा याच्यामुळेच बोलणे खावं लागते. लावायला मला हाकलून लगेच खपतच नाही बसलेली.
हाकलून काय हा, तुला तेवढंच पाहिजे, एक जागा बसायचं आणि झोपायचं.
हा तर स्वतःला काम करून पणा
तर काय काम करून आलो मी.
जा.
जा नाही तू जा.
बदल तर नशीब खाल्लं म्हणून तरी, नाही तर काय गावात झालं असतं.
मग काय तर हाय का काजी गोर खोरपा म्हणून मरणाचं तण झालंय त्याला.
हा मला काळजी नाही म्हणून आले मी खुरपायला, काळजी नाही म्हणून आली.
बरं झालं मग.
अगो बाई, तू कस काय आली आज?
कस काय म्हणजे आले खुरपायला.
हा तू
हा मग काय वेगळं वाटतंय काही?
कुठून दिवस उगावला? ती दुकडून मध्ये बसते, इकडून बस.
तिकडं वसार धर की सवती.
अहो सवती तुम्ही दोघी एक घ्या आणि मला सवती लावा घ्यायला.
ते काळजी तुडवतात म्हणून एक घेतली. अर्ध घे, अर्ध घे, असं अर्ध.
आता मी इकडं वारब्याव बसले, तुम्ही बसले
वरांब्या वासल्यात.
आणि मग आता अर्धी नको वरब्याव बसून गेला
वरांबा वरांब्या
पोरग झोपलंय ना?
हा
आणि ते उठल्या ग.
ते म्हणले देतो हाका मार.
हकून
हाकून नाही, हाका मारतो, हाका मारतो म्हणले मी, हाका मारतो.
काय बोल
असं कवा म्हणायची मग.
हा तर डायरेक्ट पोटात जाऊन बसल्या इथलं मागचं तेच होय.
मग हा
आणि तुम्ही काय येईन खुरपी टाका काय
त्याला काय निंदायचे आहेत, त्याला कुठं काय करायचं, कुठं म्हणून खुरपं आणायचं.
गावात घे मी एक अर्ध गावात आहे ती मी मागं टीव्ही.
कुठं जायला असेल चुकून माझ्या पायात.
मग ते असं कसं घ्या तुम्ही?
बाई आत्या आता पुण्याला जायचंय, आता काय खरं नाही.
जाऊ दे, खाता जाईन आणि करता जाईन, काय नाही टेन्शन.
आता काय खरं नाही. तुम्ही जा नाही तर आत्या
कांदे ठेवायचे का कांदे टोचतायचे?
मला काय करायचे
जा ना सुन संग पोरग सांभाळायला जा, खरंच जा.
बरं.
हा खरं तुम्ही दोघी पण जा, तुम्ही जा दोघी पण.
ह्यांना त्रास झाला, ह्यांना त्रास होतोय तुमचा.
अगं गायबाने त्या पोराला आंघोळ बिंघोळ घालते आणि तिथं काही टेन्शन आहे का तुला मग?
हा म्हणजे मी त्याच्यासाठी चालले तिकडं आणि ते जमाय असं पिसळ लावून
हा ती रे, आणि ती दिली तिला अडचण काढून, तुझ्या मागची अडचण तिच्या मागं पिसळ लावून तिला होईना अडचण तिथं.
अडचणी नाही पोराला बाई. अहो पोराला आंघोळ बिंघोळ घालता ना तुम्ही तिथं,
तिचं आहे का उलास, तिला जायची इथून निघून कार कार, आणि तू सांग ती जा.
तिला सोबत होईन दिवसभर आणि सगळंच होईन मग.
कशाला तिथं जात करायला
हा हा बरं आहे बरं आहे. हा लागत ती सांगाय
दिवसभर खूप. हा काय खायला आले कोण तिथं?
बघ तिला कशाची भीती वाटते.
बरं तू खुरप हाण ना बाई एखादं, काही इथं नुसती बसायला आली का आमचं का बघायला आली आम्हाला दाखल.
असं हाणायचं असते का
चोरावून चोर आहे ती आणि तिला बे
बाई कांदे लय भारी आलेत, पण आता आहे ना याला आहे ना लय जपावं लागेल.
पायाला बघ काय लागले तुझ्या.
बया?
माती लागली माझ्या पायाला, चिखल लागलाय.
चला मग.
मग कशाला म्हणायचं लय भारी आले. बरं आत्या संध्याकाळचं काय बेत आहे?
म्हणजे
संध्याकाळी काय करायचं जेवायला?
काही करा खा, वड्या वांग्या नेचाच्या नांग्या
इथं नांगे खायचे असतात काय?
मरण
खायच्या
काय मारायचा विचार आहे का तुमचा लवकर आम्हाला?
कस काय
मग इथं नांगे खाऊ घालता आम्हाला.
मग आता तूच म्हणते काय करायचं, मग तुला माहित नाही का रोजचं काय करतो काय नाही.
वेगळं काय करायचंय का असं विचारते ते.
वेगळं वेगळं खाऊ वाटलं का लय जीभ चटूर.
जणू काय नाही तेलकट मांडलं करून खात्या.
हा वेगळं काय
आम्ही केलं खातातच.
बाई पाणी आली काय
आता काय करायचं,
मी जाते बाई, मला लई पाऊस लागत.
हा खुरप आहे ना काही लगेच तोंडवर करून मी पाळी तुला खाली पाळीन लगेच.
लय एवढं कम उगायला लागलं तिला बघ ना, चेअर थेंबा आलं की निघाली पळतच.
हा
मला वाटलं जाऊ दे.
तुला मोराची जर मटकी वाणी लगेच भिजल्यावर
आले म्हणजे
कोंब आल्या तिला.
आले खरंच काय करायचं?
हा बघ.
नाही यायची पण ताप येईल ना.
हा बघ.
खुरप जरा काना काना.
कशाला?
गाड्या पाणी आणायचं ग बाई. औ
लागली का ताण?
मग
मी जाऊ का?
इथून इथपर्यंत नाही खराब आणते.
आणीन किती, जाऊन दे तिला. जा लवकर ये पाणी घेऊन.
हा.
ती लवकर यायची, मीच गेले असते तर तुम्हाला नाही कळत नाही.
हॅलो, कुठे येत? हा होय, काय नाही, असंच केलं. बघा आज रानात लावलंय मला यांनी कामाला. हा, मला यायचंय तिकडं. मला काय सांगू, मला यायचं. ती पण रानात कामाला लावायला लागलेत मला आता. त्यांना तिकडं न्या म्हणलं तर तिकडं बी नको म्हणते. तर तुम्ही फोन करून सांगितलं नव्हतं का मधी? हा, तर तरी बी म्हणते तर नाही नेणार म्हणून. माझंच भागत नाही आणि असं होतं तसं होतं. त्यांची आई एकीकडून कान फुगून द्यायला, एकीकडून त्यांची भाऊजाई कान फुगून द्यायला, एकीकडून भाऊ, सगळे मिळून सांगत आहेत नका नको नेऊ, नको नेऊ. जणू काय ह्यांना सांभाळायचंय. मग तुझा बाप देईन का पैसे काय कमी जास्त पडले? अहो खोली भाडं हेन तेन. आमची सासूबाई हा कळचुटी. जाऊ द्या, मला काही नका सांगू, मला आजच्या आज न्यायला. हा, मला काय सांगू नका, या न्यायला. ठेवू का? काय पोरग बरं आहे, झोपलंय. बर बर, ठेवते.
होय, पाणी घेऊन कशी आहे ना.
हम्म. तुम्हाला लईच ताण लागली काय?
मग मग गोळ्या खाल्ल्या तर पाणी सकाळी पोटभर नाही पिरे तर मला कोरड पडेल ना द्यायला.
हा, मग अशी माहीत नाही, येतानीच घेऊन आले असते ना. म्हणलं आता ऊन नाही, मग त्याच्यामुळे मी नाही आणलं पाणी.
आणि आता मला वाटलं येताना आणीन ती, ती आली मोकळी मागं देवा सकाळी.
सुटी येईन, जाऊ दे मग.
नाही बघत तेच बाय कुठं कुडशे आले नाही तर आपली मी आणते बाय जाऊन जाईन अजून.
बस जा, या पिऊन मग, हायच किती घर तरी.
हा,
या पिऊन तुम्ही जा.
तुला नको ना?
नको, मला नाही ताण लागली, मला ताण लागला चांगलं. मी खुरपी तवर या तुम्ही पाणी पिऊन.
बरं.
लवकर ये, नाही तर बस तिथं तिच्यापाशी.
बया बघ आता तारा म्हणजे सासूची होती सासू झाली काय तू?
मग आता मला सोबत नको कोणी.
तुला आलं लगेच दिवसात ध्यान.
गिळाय नाही पण मग मन लागत खुरपायला, एकटीच नाही लागत. एक.
अगं काय चाललंय, पाण्या लावलंय ना बरं बरं करती. हा
कुठं काय बरं आहे?
फोन घेऊन इथं 4 तास बसली आणि काय म्हणती परत?
आता चालले ना पाणी आणायला.
पाण्यापाशी येऊन उभा राहिली आणि फोनवर बोलती.
हा मग पाणी तुम्हाला तर त्रासच होतो मी फोनवर बोलल्यावर नाही.
हा अगं काय पाण्याला आली आणि फोनवर बोलत बसली, नाही होऊन पडती.
हो प्या की आता तुम्ही आलात की जवळ, प्या घेऊन हाताने.
आणि तू कशाला आली मग? हात खाली तर दिवा मालिक
पाणी न्यायला चालते.
मग का नाही आणलं? अगं
आता आलता फोन, बसले होते बोलत 2 मिनिटं.
कोरड पडी तिकडं, अगं वसारी लागली तरी तू यायना.
कोरड मी काय असं काय तासभर बोलत होती काय फोनवर?
आता मला काय माहिती इथं 4 तास बसले का 2 तास बसली.
आता तुमच्यापासूनच आले ना का 4 तास बसली 2 तास बसली तुम्हाला कळ का?
हा मग वसारी लागोस तर 2 तास होतय, यायला जायला तुला तास 2 तास लागला असन बसत उठत यायला फोन कराया.
हा 2 तास होते नाही तर 2-4 तास.
आणि पाणी नाही घेऊन आली, पाण्यापाशी येऊन फोन करते बापाला नाही का? बाप काय करीन?
काय करेन म्हणजे?
लय माझं उन्हात घर बांधीन काय, लय बापाला गारान सांगती तरी. मी काय ऐकलं नाही काय? मला सार वाऱ्या सुद्धा ऐकायचं लांबवर.
पोराचे स्वतः तेवढेच कान देऊन बसलेले असतात माझ्याकडे.
हा
मी काय बोलते, कोणाला काय म्हणते, कोण काय करत,
मग ते हाय तू तसली कळचिटी आणि डाळ वाटी.
हा कोण कळचुटे सगळ्यांना माहिती, अख्ख्या शेजाऱ्या पाजाऱ्याला सुद्धा माहिती
हा म्हणत सगळ्याला माहिती. हा सुनलंय भारी म्हण.
हायच.
सूर्याला म्हणते उगू नको, चंद्राला म्हणते मावळू नको, माझाच उजेड आहे, इतकी तर भारी आहे तू, त्याच्यामुळे साऱ्याला कळतंय काय हो करती.
तर होच करणार मी.
हा नुसती गरबाडी माग जायसाठी शेतीत करायचं होय कोण म्हणून मग शेतीत करायचंय तुझा बाप येऊन इथं खायला नाही लागायचं का?
मग बस ते तुमचे काम करीत ही असले.
तिथं बागन तुम्हाला तिथं काय खाता दत्तोरा
मी विकत घेऊन खाईन, विकत घेऊन खाईन,
मी दात पाडून देशील का इकत घेऊन खायला? पैसे नको का?
दात पाडीन, काही करीन, तुम्हाला काय करायचंय?
जाशील तिथं लेखा जीव घ्यायला इथं बसून, ते हाय कामा धंद्याला हे राहीन खोलीत बसून, दरवाजा लावला की बसली मम्मा देवी. काय हो करते, काय करशील का मग तू?
काय करेन म्हणजे माझं मी काही करेन, तुम्हाला काय करायचंय?
हा लहान लेकरू आपलं राहायचं इथं करायचं दुनियादारी करायची आणि जायची तिकडं पोराला घेऊन,
तुम्हाला काय करायचं? मी काही करू.
पोराचं बाळसं टाकशील मोडून तिकडे जाऊन.
हा तर तुम्ही लय खाऊन घालून टाकले त्याला.
हा हा तर पण तू आहे ना इथं आला, तिथं बसल्यावर काय करशील तिथं गेल्यावर?
काय हो करती?
बरं तुम्हाला काय काय नेमकं प्रॉब्लेम काय आहे?
काय नाही, मला काय नाही, तू पाणीच घेऊन का नाही आली?
पाणीच घेऊन का नाही आले? तिथं पाणी प्या ना मग, डुबकी मारा नाही त्या पाण्यात.
तू लागली काय सांगाय मला? माझी मला करीन काय करायची, डुबकी मारीन नाही तर पोहत बस, नाही तर पाणी पित बस. काय बाया पोरगी बापाला फोन करती म्हणती आमको झालं तमको झालं, लाईत नाही. काय गरज आहे का एवढं आई बापाला सांगायचं जायची तर? काय खाशील तिथं बसून?
काही खाईन.
काय झालं खुरपाय सोडून काय लावलं तुम्ही इकडे तक तक मारून?
अरे पाण्याला लावलं तर इकडे येऊन बसते 10 तास, 2 वसऱ्या लागल्या तरी पाणी घेऊन यायना. बापाला फोन करते बघ कशी करते थोबाड, म्हणती सॉरी फुगवून देत्यात, ती डंगरी तशीच फुगवून देती.
होय बरं नाही
तिची आई बापा नाही डंगरी व्हायची, तुझ्या आईला म्हणती डंगरी म्हणते. अरे तशीच राहीन ही अशीच,
काय संग बोलतोय इकडे काय खाली काय बघा ती?
काय
कोणाला फोन लावला तो?
आणि ही सुद्धा नाही व्हायची डंगरी, ही अशीच राहीन कालवड.
लावला होता पप्पाला,
कशाला?
ता दुसऱ्याला डंगरी म्हणती.
लावला होता.
काय म्हणले त्याला?
मला जायचंय, मला जायचंय.
काय आला? कशाला जायचंय?
कशाला म्हणजे इथं काय तुमची रानातली काय करीत बसू का?
तुमची म्हणजे तुझी नाही ती.
हो गो बाय, काय वाऱ्याकडे थोबाड करशील काय? गिळाय नाही लागत का तुमची कामं करू तर?
मग काय तुला निसायचं काय झोपायला आणलं काय?
बापाला पहिलं म्हणायचं ना शेतीवाडीचा हे नवरा हे नको मला, हा शेतीत कष्ट करावं लागल मला,
दिवसभर आपलं झोपायचं काम करून आहे का नाही? पोरा बशी वासायचं काय हो मी चांगलं गेली खुरपायला, आता खुरपेशी चांगलं.
तुमची कामं करू काय म्हणते. हा
खुरपीतच होती, ह्यांनीच पाणी आणायला लावलं होतं.
घरी का आलो आला बरं तुमचं ऐकायला?
पाणी आणायला आलते,
पाणी फोन काय करायचं मग? हा
लावलं होतं असंच.
असंच लावलं आणि जायचं होती म्हणतीन.
मग जायचं होतं मला.
असंच लावलं म्हणजे विचारते बरं आहे का काय असं, त्याला असंच म्हणतात.
हे म्हणते मला जायची, या नाही आला पप्पा मी नसते राहत.
त्यासाठी आली होती इकडं खुरपायला, फोन करायला सांगायला आहे का नाही?
नका कराय ना, तुझ्या वाचून कोणी कोरडं खाल्लं इकडं,
मला काय माहिती पातळ खातात का कोरडं खातात ते.
म्हणूनच म्हणलं जायचं तर जाते.
तू पुढचं रान नको हानी जात जाऊ. तू खुरपायला आली, खुरपायचंच काम करायचं ना मग.
बघ अरे तुझ्या तुझ्या देखता तुझ्या मोर एवढी बोलत चरा चरा, आता माग किती बोलत असेल याचा विचार कर. तेव्हा कशी मुंडाली ती.
दगडच घालीत असन डोक्यात एवढा मोठा उचलून.
हा
काय नाही अरे बरवासा हानी ती गुरुप्यानी पिऊन म्हणते पळड माझ्याकडून.
तुलाच पुढचं व्हायला लागली आता, धाक नाही राहिला ना तुला कसलाच आहे का नाही? हो हो काय करते हो हो मग
तसला हात फित उचलायचा नाही नाही
मग काय
अगं अगं
तर जाईन मी निघून.
मुस्काड आणि लय नको नाटकं करू.
बघ बघ
हा
काय हा आणतो पाणी सांगितलं मला, पाणी द्यायचं काम करायचं इकडे काय फोन करत बसायचं?
बघ ही कशी तुझ्या देखता कशी चरा चरा बोलत.
आणते पाणी,
आणि ते पाणी म्हणजे उगं माझं नको लय.
बघ गेली हात ते काय सुट्टी नाही. बघ
ही काय जनावर पाजायचं काय पाणी
धरा प्या पाणी, प्या पाणी.
बघ बघ बघ
चालली मी.
चालले आणि इकडे
पितूच yok कशाला तिलाच पाज.
बस येतो नको तारास करून घेऊ.
हा गडोळ पाणी घेऊन आली, हेच का तांब्यात पिसाळ का पिसाळ.
बावड तिला बघावं लागेल तिला, नाही नाही ना नाही म्हणून तसं करू ती.
बघ जा बाबा बस
तू बस करा आराम, नको हे करू.
मरुदी करू दे बाबा, तसंच करते बाबा, माती जाऊन तिकडं काही करा बाबा तुम्ही.
हा बघतो मी देतो परत पाठवून तुला.
बर.
पाणी धर, पी पाणी आणि इथंच आराम कर. हा, मी देतो पाठवून तुला.
बरं आहे बाबा. हा पाणी पियाला इच्छा नाही राहिली बाबा, एवढी तक तक करायला लागली. गार पाणी म्हणलं बाई पियाला मरून तिकडं बाई. आता बस म्हणलं तर मोठी करते आराम, मातीत जाऊ तिकडं करा, नाही तर मरा तिकडं मरून तिकडं. मी झोपत आता उठणार सुद्धा नाही याची चोखा. अरे राम रामकृष्ण हरी.
काय पाईपलाईन गावात जायचं तरी यांना पाईप बसलाय ना काय व्हाय ना. अय यार काय करते? अय अश्विनी, आणि हे कुठे गेलं दोघी जणी?
काय त्या पाणी प्यायला गेले.
तिकडे पाईप फुटलाय, पाईपलाईन फुटली, ते पाईप काय कोण बसायचं ती?
तुम्हाला काय काम आहे? तुम्ही बसा ना.
मी गावात निघलो होतो, तुम्हाला कळत नाही का बंद करायचे मोटर फिटर?
मग भाऊजीला सांगा ना, भाऊजी आलेले आहेत, त्यांना सांगा, भाऊजीला सांगा, आहेत घरी, त्यांना सांगा.
कुठे गेलाय ते? राणी नाही कुठे गेली?
ते गेले पाणी प्यायला.
कोण?
राणी हे आत्या.
मग तू एकटीच खुरपीत बसली का?
हा मग काय करू?
आणि ऐकते का म्हणून झोपली?
अयो आत्या चक्कर आली काय? अयो आत्या कसं काय?
अरे यार काय तुला?
आत्या, ओ आत्या, पाणी आणलं. आत्या, ओ आत्या, अयो
अरे आई काय झालं रे? अरे आई, अय आई येत,
काय झालं? काय दवाखान्यात न्यायचं का?
अय आई, अरे उठ ना.
अयो, हाय हाय हाय.
हाय ताय काय झोपली होती काय?
अरे देवा, पडले होते बाबा, चक्कर आली मला ताणली.
अहो काय पडलं तुम्ही परत आमचा जीव झाला ना इकडं पार.
तुला आता काय काय करावं लगेच. हा दात काढी ती हसती काय गोडी वणी.
म्हणजे मी मरायला लागली, चक्कर आली.
अरे ही ही म्हणली चक्कर येऊन काय झालंय त्यांना?
काय झालं तुम्हाला?
आता तिला पाणी लावलं, पाणी नाही आणलं, पाणी सुद्धा गोटाना मला बोंड आली इथं वरडून वरडून.
तिला बोलू इकडं, त्या राणीला जाप येतो.
तुम्हाला मी म्हणलं तर मी आणते म्हणून पाणी, तुम्ही मला नाही नाही आणू दे तिलाच, आणि तिला तर आणून तुम्ही इकडंच गायब आणि ती इकडंच गायब.
कमा नाही पाणी आणून दिलं तिने?
मला काय माहिती, मला वाटलं येते.
आता मला मरणाचं ऊन लागलं बाया, बोंड आली.
हा होय,
तुम्हाला एक निमित्त लागत सगळ्या कामाला.
बोंड आली का नाटक करतात काय?
बाबा म्हातारा जीव झाला तरी तुमच्या बरोबर लढतोय, काम करतोय.
बरं आहे का आता? का दवाखान्यात जायचंय?
कशाला नेतो? काय असल तस असल तसं दिसत.
जा घरी मग, जा मग घरी. इथं काय झोपलं इथं?
हा ते राणीला बोलून घे,
मी खुरप कुठं टाकलं? हाय हाय, जा घरी.
मी जाऊन आलो गावातून आता.
मी बी खुरपायचा, जा तुम्ही घरी उठून. आत्याला ना तुमचं घरी धरून न्या घरी,
हा घरी जा, चल ये मागून.
हा जा
पडत्यान भेटत्यान चक्कर येऊन व्हायचं कुठं ना.
काय नाही ती बसन गडीभर समजा.
जा जा, जाऊ दे. तळतळ्या माणसा संग मला लावी ती याची वड त्याला, त्याला काय आता गरज आहे.
कथा करता झाल्या गेला आई विसरून बायको आली ना. एवढं राहिलं का गावातलं सांगन रानातलं सांगन आणि निघन. आईची काय गरज आहे? आई कामाला पुरती, फक्त आई आई करायचं आणि कामाला दटून द्यायचं. दुखणं बाण आल्यावर कशाला एवढं बघत आहे पण.
जसं होईन तसं. हा.